छत्रपती संभाजीनगर शहरात 22 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास दोन वेगवेगळ्या ठिकाणी दुचाकीस्वार चोरट्यांनी महिलांच्या गळ्यातील मिनी गंठण हिसकावून पोबारा केल्याच्या दोन घटना घडल्या असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मंगळसूत्र चोरांनी पोलिसांसमोर पुन्हा एकदा एक आव्हान उभं केलंय.
शहरात दुचाकीस्वार मंगळसूत्र चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून भरदिवसा दोन महिलांचं मिनी गंठण हिसकावल्याची घटना घडली आहे. पहिल्या घटनेसाठी टॉवर दशमेश नगर येथील पूनम गोपाल नावंदर 43 या होमिओपॅथी डॉक्टर आणि त्यांची मैत्रीण वैशाली कुलकर्णी यांच्या बाबतीत घडली आहे. सायंकाळी 5:30च्या सुमारास त्या वर्मा रिक्षा स्टँडजवळ पोहोचले असता आधीच दबा धरून बसलेल्या दुचाकीवरील दोन चोरट्यांनी पूनम यांच्या गळ्यातील 2.5 तोळ्यांचं मिनी गंठण हिसकावलं आणि पळ काढला. रस्त्यावर इतर कोणी नसल्याने त्यांना मदत मिळाली नाही. या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक अतुल येरमे तपास करत आहेत. दुसरी घटना सातारा परिसरातील संग्रामनगर येथे घडली आहे. रेणुका माता मंदिरामागे राहणाऱ्या माया सतीश पटवर्धन 62 या त्यांच्या शेजारील अश्विनी नितीन कदम यांच्यासोबत DSP स्कूलजवळ वॉक करत असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी माया यांच्या गळ्यातील 1.5 तोळ्यांचं मिनी गंठण हिसकावलं. त्यांनी आरडाओरडा केला, मात्र चोरटे रेणुका माता कमानीच्या दिशेने पसार झाले. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.